चौकशी व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे.
राऊतसाहेब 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 मुख्यमंत्री सध्या अ, राज्याचे रस्ते जास्त साफसफाईच्या मागे लागलेले आहेत. कसं बघता? कारण की आता पण नावाची वाटी त्यांनी साफ.
सुप्रिया सुळेंनी म्हटलं त्याऐवजी निवडणुका घ्या.
दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस नंतर त्यांना दुसरं काम काय आहे ना?
राऊत साहेब, आयकर विभागाने भावना गवळींच्या बँक खात्यावर.
जो कार्यक्रम करणार आहोत तो असा आहे की सायंकाळी सहा वाजता नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन आम्ही सगळे दर्शन घेऊ. नुसतं दर्शन घेणार नाही, तिथे काही आमचे धार्मिक विधी होतील. तिथून आम्ही गंगा म्हणजे गोदावरीच्या काठावर येऊन जशी आम्ही शरयूला आम्ही अनेक वर्ष भव्य आरती करतो प्रभू श्रीरामाची, तशा प्रकारची आरती गोदावरीच्या काठी केली जाईल आणि त्या आरतीसाठी हजारो लोक येतील. दुसऱ्या दिवशी तेवीस तारखेला सकाळी नाशिकच्या डेमोक्रेसी क्लबमध्ये शिवसेनेचं राज्यव्यापी शिबिर होईल आणि त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता अनंत कान्हेरे मैदानावरती शिवसेनेच्या प्रचाराचा नारळ वाढवला जाईल. प्रचंड विराट सभा अनंत कान्हेरे मैदानावरती होईल आणि उद्धव ठाकरे साहेब त्या सभेला संबोधित करतील. साधारण असा कार्यक्रम आहे. पण बावीस आणि तेवीस या दोन दिवसामध्ये या नाशिक शहरामध्ये आम्ही प्रभू श्रीरामाचा गजर करणार आहोत.
तलाठी भरती.
म्हणलं प्रकरण अजून दोन तीन प्रश्न आहेत. ओके
पुढला प्रश्न विचारा,
ओके
पुढला प्रश्न विचारा.
ओके साहेब, मराठा आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, पण कायदा हातात घेतल्यास कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही असं अजितदादांनी म्हटलंय. जरांगेंना एक प्रकारे इशारा दिला.
अजितदादा आणि जरांगे पाटील ते पाहून घेतील आणि जरांगे समर्थ आहेत उत्तर द्यायला.
साहेब, आता आपलं अधिवेशन होणार तेवीस तारखेला, उद्धव साहेब काळाराम मंदिरात पण येणार आहेत, कशी सर्व तयारी, कसं सर्व
हे हा महत्त्वाचा विषय आहे. बघा, माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल स्वतः जाहीर केलं आहे मुंबईत नाशिकच्या पुण्यभूमीमध्ये बावीस आणि तेवीस तारखेला शिवसेनेचा राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक असे दोन सोहळे होणार आहेत. बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. प्रधानमंत्री मोदी करतायत, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. राम मंदिर होणं, उभं राहणं आणि लोकांसाठी खुलं होणं हा राष्ट्रीय अस्मितेचा प्रश्न आहे आणि होता. त्या राम मंदिरासाठी ते व्हावं म्हणून शिवसेनेनं केलेला त्याग आणि संघर्ष याची नोंद इतिहासाच्या पानापानावर आहे. त्या राम मंदिरासाठी हजारो शिवसैनिक करसेवक म्हणून गेले, त्यांनी तिथे करसेवा केली.
त्या संघर्षात त्यांना अटका झाल्या, <coughs> तुरुंगवासात गेले. आमचे अनेक खासदार, आमदार, शिवसैनिक आणि असंख्य शिवसैनिकांना बंदुकीच्या गोळ्यांचा सामना करावा लागला. कोठारी बंधू हे शिवसैनिक होते हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आमचं ते भावनिक नातं कायम आहे. म्हणूनच त्या दिवशी आम्ही बावीस तारखेला प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पंचवटी क्षेत्रामध्ये
राऊत साहेब.
राऊत साहेब, राऊत साहेब.
Hello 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 hello.
आले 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 आले.
पॉईंट काढ. बस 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 बस.
काय आहे?
अ, गुन्हा.